नमस्कार मित्रांनो, मी वैभव आपल्या शेतकरी उद्योजकमध्ये स्वागत करतो. तर आता सकाळचे साडेआठ वाजलेले. आता आपण कोंबड्या सोडणार आहे बाहेर. तर चला तुम्हाला दाखवतो. यामुळं कोंबड्या सो सोडायच्या अगोदर पहिले पाण्याच्या अशा पद्धतीने नियोजन करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने इथं दाणे टाकून घ्यायचे कोंबड्यांसाठी. तर अजून बघू शकता कोंबड्या आपल्या बसल्या इकडे चाव चाव चालू आहे. आपल्या कोंबड्या बसलेल्या आहे अंड्यावरती. पिल्लांची घ्या मोठे पिल्ल. कोंबडीचा चाव चाव चालू आहे. तर मित्रांनो, आता आपण कोंबडे सोडलेले आहे. बघा आम्ही कोंबडी सोडली. ही आम्ही कोंबडी उचकण्यासाठी एक घुंगराची काठी बनवली आहे, जेणेकरून हुसकावं लागत असं. ही पिलाची कोंबडी, ही काळी कोंबडी. सकाळचा वेळ झालेला आहे. सगळे कोंबड्या सोडले आता बाहेर.
तर मित्रांनो हे बघा, आपण हे पिल्लं बी मोकळे सोडले इथं. ते जिकडे तिकडे आता चरू राहिले. चा चा. तर मित्रांनो बाकीचे तिकडे कोंबड्या आहेत आपले. हे बघा
तीन जण आहेत ना, तिघं जण आहे. सगळं
सगळं सात आहे तर पण एक बारीक आहे. सहा सात होत ते.
आणि आता सगळ्या गोष्टी सेटिंग करायला
मित्रांनो, लाईक करा, लाईक करा पटकन. सहा जण लाईव्हला आहे, लाईक करा.
म्हणजे सगळं व्हिडिओ टाकायला लागत आहे ना. तुमची कोंबडी नाचून पाणी मोकळं सोडताय काय तुम्ही कळत नाही.
हा
कोंबडी पहिले नाचत गेले जाऊ इकडून तिकडे.
नको रे मारशी.
मरून दे.
ये ती ती बारीक पिलू दिला.
नाही दिला, नाही दिला,
दिला ना. दिलाच.
नाही दिला. उलट्या हातात काठी आहेत हा.
आज सोमवार आहे, लक्षात ठेव. बरोबर बरोबर आहे, लक्षात ठेव.
भावांनो, आपल्याकडे कोंबड्या विक्रीसाठी आहे. कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ आपले व्हिडिओ टाकतो यूट्यूबला, त्या यूट्यूबमध्ये नंबर आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हे बघा, हे अशी कोंबडी विक्रीसाठी आहे. आता पिल्लं पण भेटेल तुम्हाला गावरान कोंबडीचे, कॉन्टॅक्ट करा तुम्ही.
हुडकून द्यायचे. कशी राहते लहानपणापासून वाढवायची राहते.
भावांनो, यांना आता कमीत कमी चार ते पाच महिने झालेले आहेत.
कलर
आणि त्या कोंबड्यांना हे बघा, या कोंबड्यांना सात महिने झाले, सात का सहा महिने झालेले. हे बघा, कोंबड्याची साईज बघू शकता तुम्ही, प्युअर गावठी कोंबडी. मित्रांनो लाईक करा पटकन.
काही Hemraj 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 thank you like केल्याबद्दल. हे बघा, ही पिल्ला आपण मोकळे सोडलेले. लाईक करा, कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा. तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय कमेंट करा लवकर. असेच व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आपल्या गावरान कोंबडी इथं चोर राहिले. या कोंबडीचे पिल्लं म्हणजे आम्ही मी चांगल्या पद्धतीने ब्रुडिंग केल्याबद्दल ते एक बी पिल्लू म्हणजे असं कमकुवत नाही झालेलं. थंडी थंडी खूप आहे इकडं, तरी कमकुवत नाही झालेलं. कोणताही रोग वगैरे असं कसं म्हणते पिसं खाली करून बसणे असं काहीही नाही झालेलं आहे. सगळे हेल्दी पिल्ले भाव भावांनो, तेव्हा तुम्ही बघू शकता. ही कोंबडी अंड्यावरून आता उतरलेली आहे, ती आता पंख साफ करती. भावांनो, सकाळचा वेळ आहे, आम्ही सगळ्या कोंबड्या आता मोकळ्या सोडलेले आहे. आता हे कमीत कमी दोन दोन ते तीन तास बाहेरच राहतील. मग आम्ही यांना डालून देऊ परत. पाच वाजता सोडू. पाच नंतर मग एक ते दोन तास सोडायचे फक्त, त्यानंतर लगेच मध्ये. भावांनो, कोण लाईव्हला आहे पटकन कमेंट करा. तुमचं नाव कमेंट करा, कोण आहे हाय तरी कमेंट करा. हे बघा, आपण इथं स्टार्टिंगला ते धुतलं ना पाण्याचं, पाणी पिऊ राहिलं बघा.
या ठिकाणी कोंबडीचे अंडे बघू शकता तुम्ही. हे बघा भावांनो, आपण गावरान कोंबडीचे अंडे सगळं आपण अंड्यावर बसवतो. ही कोंबडी अंड्यावर बसले बसलेली आहे.
तर मित्रांनो, ती कोंबडी अंडा बसून गेलेली. चला, कोंबडीचा कोक चालू आहे. मित्रांनो, कमेंट करा पटकन. हेमराज, हेमराजने फक्त हाय केलेलं आहे. तुम्ही पण हाय करा मित्रांनो, हाय करा हाय. तर बाय बाय मित्रांनो.